Shri Swami Samarth सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर ज्योतीचा फोन आला की आपल्याला डीमार्टला जायचं आहे, लवकर ये. पटकन आवरलं, सगळी कामं घरातली उरकली, सगळं स्वतःचं आवरून घेतलं. केस ओले होते आणि त्यात विंचरणं म्हणजे मला फार विचित्र वाटत होतं, कारण ओले केस असताना विंचरले तर फार गळतात. तरीही मी तसंच विंचरलं. ही माझी छोटीशी मेकअप बॅग आहे, जी मी जिथून बॅग घेतली श्री स्वामी बॅग्समधून, तिथून मी त्यांच्याकडे शिवून घेतली ती बॅग आणि त्यांनी मला ती तशीच एका बॅगवर फ्री दिली आहे. ही छोटी पर्स घेऊन मी जाणार आहे ज्योतीबरोबर अभिरुची मॉलला, जे डीमार्ट आहे तिथे. आणि केस विंचरले, खूप जास्त केस गळले माझे, कारण ओल्या केसांमध्ये मला तेल लावायची सवय आहे, पण तरीही मी तेल नाही लावलं. म्हटलं दिवसभराच्या धुळीने चिकट होतील, परत जास्त उद्या परत धुवावे लागतील, म्हणून मी तेल नाही लावलं. तसेच केस विंचरले, खूप जास्त गळले माझे केस. आणि म्हणजे ज्योतीला लहान बाळाला घेऊन जायचं म्हणजे तिचं उरकलं तर 100% नसणार हे मला माहितीच आहे, तरीही मी पटकन माझं उरकलं, कारण मला दाजी न्यायला येणार होते, म्हणजे ज्योतीचे मिस्टर मला न्यायला येणार होते. ते खाली येऊन थांबले होते आणि ज्योतीचा मला फोन आला की ते खाली येऊन थांबलेत, लवकर ये. मी तसंच पटकन घराला कुलूप लावलं आणि तशीच निघाले. जेवणही केलं नाही, डबा घेऊन गेले आणि ज्योतीच्या तिथं जाऊन जेवण केलं.
कधीच आवरलेलं नसतं लवकर हिचं. काय
अगं डबा नाही, तसेच गेले वाटतं तुला सोडून ना.
गेले नाही, खाली होते. तर ही ज्योती, हिच्या धीराचं लग्न आहे.
चावी तुझ्याकडे.
कुठे हिरोईन तयार आहे इथं, राजकुमार तयार. चला चला भूर जायचं, कुणाला जायचं भूर?
तर ज्योतीने ह्या साड्या घेतल्यात थोड्याशा, तर तिला ब्लाऊज शिवायला टाकायचे, पण पीस नाही काढलेले.
मॅडमचं तर काय जाईपर्यंत उरकतच नाही अजिबात हिचं. आहे का काय तर शोधतीच आहे अजून. निंग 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 निंग. घेतलं? चावी घेतली?
बाय नटू मन नटू. तर हे आहे नऱ्यामधील वेताळबुवा चौकातील सोनाली बुटिक्स म्हणून. तर हे भैया इतके सुंदर ब्लाऊज शिवतात की जसे की आपण म्हणजे एकदम रेडीमेड ब्लाऊज असल्यासारखं फिटिंग वगैरे इतकी सुंदर, हवी तशी डिझाईन, हव्या तशा साडीमधील म्हणजे आपण कापड जसं देऊ तसं ते व्यवस्थित शिवून देतात, खूप छान शिवून देतात. मी तिला आवर्जून इथं घेऊन आली आहे, कारण की मला पण हे माझ्या आईकडून कळलं होतं की हा एक खूप छान ब्लाऊज शिवतो म्हणून. तुम्हाला हवे तसे ड्रेसही तो बनवून देतो, वन पीस, घागरा, शरारा, कुठल्याही प्रकारचा तो ड्रेस शिवून देतो. आणि रिजनेबल प्राईज आहे, खूप जास्त महाग पण नाही आहे. जरी इथं शहरामध्ये म्हणजे थोडंसं सिटी टाईपमध्ये जरी असलं तरी खूप छान ब्लाऊज शिवून देतो. त्याचं छोट्याशा रूममध्ये त्याचं सगळं सामान आहे आणि 2-3 कारागीर आहेत त्याच्याकडे, खूप छान ब्लाऊज शिवून देतो. तुम्ही इथं जवळपास जर कुठे असाल ना तर तुम्ही नक्की इथं भेट द्या. असं छोटंसं दुकान आहे त्याचं, 10 बाय 10च्या खोलीमध्ये खूप छान शिवून देतो तो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा जर याच्या जवळपास असाल तर. रिजनेबल रेट पण आहेत आणि डिझाईनचे ब्लाऊज वगैरे खूप छान शिवून देतो. ज्योतीने असा एक ब्लाऊज गळामागचा शिवायला टाकला. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा याचं दुकान. आणि तिथे मी नंबर पण दिला आहे, तो नंबर पण बघा.
थोड्या वेळाने रडायला येईल. ललू येईल मग थोड्या वेळाने. कंटाळून कंटाळून.
तर साड्यांचे ब्लाऊज टाकून झालेले आहेत. आता कुठे जायचं ज्योती? अभिरुची मॉलला जायचं शॉपिंग करायला. मेन शॉपिंग बाकी आहे. इकडे घ्या, लेफ्ट साईडला मग हा जाऊ चला, सरळ जाऊ. आता अभिरुचीला जाऊ. बघून घ्या सगळं. नो पार्किंग लिहिले ना कोणाचं असतील पुढे खाली पार्किंग आहे, खाली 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 सरळ घ्या. बाईने बंडलच का घेतात. बाळ झोपलंय. अयो हे बघ कॅमेऱ्यातच बसला.
ठेवू का पिशव्या नंतर पिशव्या लागल्या.
आम्ही जसं डीमार्टमध्ये आतमध्ये शिरलो तसं पहिल्यांदा कपड्यांच्या सेक्शनकडे गेलो. नवीनच स्टॉक लावून ठेवलेला होता, इतका छान होता. 150-150 रुपयाला, 200-200 रुपयाला इतके सुंदर टी शर्ट होते. आणि हा टी शर्ट तुम्ही बघू शकता, फक्त 99 रुपयाला आहे. त्याचं कापड क्वालिटी खरंच चांगली होती. नंतर तिने तिच्या दिरासाठी कपडे बघितले, तर त्यांना कुठलाच ड्रेस आवडला नाही आणि ते रिकाम्याच हाताने परत आले. आम्ही आमच्यासाठी खूप जास्त खरेदी केली, ते मुलाला घेऊन व्यस्त होते. नंतर आम्ही भरपूर खरेदी केली. खरं तर ना व्हिडिओ चालू होतात, आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नव्हती तिथे, तरी मी गपचूप व्हिडिओ काढला हा. नंतर तिने थोडासा किराणा माल घेतला. आता काय काय घेतलं आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल तुम्हाला. आणि कॅडबरी म्हणजे बिस्किटचे पुडे खूप जास्त होतं. ट्रॉली अख्खी भरली होती सामान आणि बाळ जागं होऊन पुन्हा झोपलं होतं. तिने जी तुरीची डाळ वगैरे घेतली आणि थोडंसं सामान किराणा मालचं थोडंसंच भरलं तिने, पण जास्त नाही काही घेतलं. आणि छान होतं, कपड्यांची खरेदी खूप छान झाली आमची.
1, 1:15च्या दरम्यान आतमध्ये शिरलो. कपडे घेता घेता डीमार्टमध्ये कसा वेळ गेला काही कळलंच नाही. घेऊन घेतलं थोडंच, त्यातलं पण निम्म काउंटरवर आल्यावर रिजेक्ट केलंय. 5,000चं झाले.
तर खरेदी करून झालेली आहे. ज्योती कितीची केली?
तोंड पार सुकली आहेत.
तोंड पार सुकलेलं आहे सगळ्यांचं. एकच तेवढा हसरा चेहरा आहे आमचा. पोरगीला काय चाललंय ना दे का?
होय.
पोर इथं पार कमर गेलं कामातून.
खरेदी
का बरं?
फिरून फिरून उभं राहून राहून.
तुम्हाला हे अहो भाऊजी काय म्हणतात त्याला, तुमची काय काय काय
खरेदी.
तुम्हाला सवय लावतोय आम्ही, प्रॅक्टिस
प्रॅक्टिस चालली.
नाही, एवढ्या वेळ नाही, एवढ्या वेळात नाही.
चालू आहे. तसंच असतंय डीमार्टला गेल्यावर, वेळ कुठं जातो कळत नाही. ते डीमार्ट तुळशीबाग.
तुम्ही उगाच घड्याळ पाहत होते म्हणून, नाहीतर तुम्हाला कळलं असतं का कुठे टाइम चाललाय?
मग आपण माणसाला
आमच्या सोबत होते म्हणून कळलं. पाणी प्यायचंय मला.
आता आम्ही दायरीच्या रस्त्याला लागलोय, पोचू आता घरी शिव्या खायला. मी तर कारण नसताना एवढे कपडे घेतले. काय घेतलंय ते उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवते आता. इकडे बघ, दर दर
घ्याय ना तस का कसं घेऊ?
Coffee in 2010. Kunal बहल की सक्सेस तो हम सबको दिखाई देती है, लेकिन उसके पीछे की स्ट्रगल्स, हार्डवर्क, सैक्रिफाइसेस और लाइफ लेसन्स क्या है, ये जानने की कोशिश करेंगे on the Bharat Positive Show,
door open आहे हो कोणता तरी.
ओपन होणार.
same time, same frequency.
हे बंद
जवळ दिसतोय ना, ते सोडतोय लगेच.
हम्म. मोबाईल पाहिजे तुला? मोबाईल पाहिजे?
देवांशला बिलकुल नव्हतं सोडायला.
बरं बरं, चालते चालते. काय बघणार त्याच्यात? काय बघणार त्याच्यात? काय बघणार? कुठली लिचिपी बघणार? लिचिपी कुठली? लिचिपीची
सगळ्या रेसिपी बघणार आणि वरण भात करणार.
हो, बघून बघून कटाला आल्या.
Goodbye.